नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन, सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
रामनाथ कापसे यांच्या स्वागताने आमचे जे प्रमुख पाहुणे येणार होते, सुनंदाताई जाधव, श्रद्धा चव्हाण आणि संगीता आवटे यांनी पुढे यायचं, लवकर या जरा. प्रमुख पाहुण्यांच्या नावाने टाळ्या वाजवा जरा. त्यांना उशीर झाला, थोडेसे कामं होते त्यांच्या मागे. आणि बसलेत ना आता माझ्या सुनेला प्रश्न विचारत होत्या ते मी माझ्या या असं काही नसतं की संसार संपला म्हणजे महिला. तुम्ही तोपर्यंत बसा ताई इथं मागे.
खंडात खंड आशिया खंड, आशिया खंडात खूप सारे देश, देशात देश आपला भारत देश, भारत देशात खूप सारे राज्य, राज्यात राज्य आपला महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्यात खूप सारे जिल्हे, जिल्ह्यात जिल्हा आपला छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये खूप सारे तालुके, तालुक्यात तालुका आपला गंगापूर तालुका, गंगापूर तालुक्यात खूप सारे गाव, गावात गाव आपलं वाळूज गाव, वाळूज गावात खूप सारे घर, घरात घर आमचं कांकरियांचं घर, कांकरियांच्या घराला दोन दार, पुढचं दार आणि मागचं दार. पुढच्या दारात आहे तुळशी, तुळशीला घालते मी रोज पाणी आणि मी आहे कुंदनची राणी.
पाथर्डी.
दुनिया है गोल मोल, संजयचं नाव घेते मी आहे संजयसाठी अनमोल.
रामनाथ कापसे. कणकण कुदळी मनमन माती सारीला भीती चित्तरलेखा मातेबाईच्या पोटी जन्मले राम राम गेले वनवासात तिथून आणल्या करडी, करडीच्या घेतल्या आरडी, सासू झाली फोडणी नंतर झालं बाळात पण उरलं सुरलं शिक्यावर ठेवलं शिक तुटलं मडकं फुटलं वगळं गेला परत झाली नाव कोण घेते पोपट पोपट गुराची लेख नाव कोण घेते गहीन गणेशची बाई अशी विठ्ठल गुराची भाशी नाव कोण घेते रत्नी प्रभाकररावची पुतणी नाव कोण घेते तानी तर रामनाथरावची राणी.
महाराष्ट्र.
हाथों में हरी हरी चुड़िया, दीपक जी है पति, दिव्या मेरी गुड़िया. पोट
बोल, अनिल कुमार जी जैसी पति मिली यही रतन अनमोल.
मुखड़े पे काला काला गॉगल, गोरे गोरे मुखड़े पे काला काला गॉगल, नितिन हो गया मेरे पीछे पागल.
सोन्याचा पलंग चांदीचे पाय, अशोकराव म्हणतात संगीता आहे हाय फाय.
समाई सोन्याची बाती, प्रीतमजी मेरे पती, मैं उनकी सौभाग्यवती.
संसार आहे दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. दर्शनाने केला पसारा तर भूषणने तो आवरायचा.
सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. आज वाळूज महानगर आणि वाळूज बजाज छत्रपती संभाजीनगर गुरव समाज महिला मंडळाचा हा कार्यक्रम आपल्या इथे अगदी आनंदात संपन्न होतोय. मी तुम्हाला अनोळखी आहे, पण मला तुम्ही सगळे आपले आहात. त्याप्रमाणे सगळ्यांनी उखाणा घेतला, काही जणी नव्हते त्यावेळेस, त्यामुळं उखाणा ऐका.
पाटावर पाट 36 पाट, पाटावर पाट 36 पाट, त्यावर ठेवलं चांदीचं ताट, चांदीच्या ताटात केशरी भात, केशरी भातावर साजूक तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा. आमचे आनंदराव गेले कोल्हापुरा, तिथून आणला हिरवा चुडा. बरं आणला तर आणला. आत्याबाई म्हणतात मला मला, जाऊबाई म्हणते मला मला, लहानी पण जाऊबाई म्हणते मला मला, तेवढ्यात नंदाची काट्टी पण येऊन म्हणते मला मला. मला आला राग, मी जाऊन बसले आडोशाला. तेवढ्यात आनंदराव येऊन म्हणतात कसे मला, अगं राणी रुसतेस कशाला, उद्या जाऊ कोल्हापुरा, पुन्हा आणू हिरवा चुडा. धन्यवाद सगळ्यांना मकर संक्रांतीच्या आणि आपल्या हळदी कुंकाच्या शुभेच्छा. पहिलं बक्षीस आहे उडवले. छाया कासलीवाल, सुवर्णा गंगवाल आणि कविता लोहाडे. बघा, श्रीमाळी ताई.
इकडे बघा ताई, द्या.
तिघींना तीन. श्रीमाळी ताईचं कोण आहे इथं? द्वितीय छाया काय आडनाव इकडे हे? कासलीवाल या पुढं.
नाम लेने में काय की शर्म.
सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे.
कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में.
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में Fena super wash is number 1.
फेना की खुशबू मुझे ज्यादा पसंद है. क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया.
कंज्यूमर रिसर्च में 80% ने दिल से फेना को नंबर 1 पाया है, इसलिए फेना ही लेना.
मधील वाळूज येथे आपण बघतोय मोठ्या प्रमाणामध्ये महानगर गुरव समाजाच्या वतीने, महिला मंडळाच्या वतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये मान्यवर आपल्या सोबत होते आणि महिलांना कशा प्रकारे
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वाळूज महानगर गुरव समाज मंडळाच्या वतीने वैशाली गुरव मॅडम यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. त्याचं वैशिष्ट्य असं आहे की या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला गुरव समाजाच्या महिलांसह सगळ्या समाजाच्या महिला या सहभागी होत असतात. दुसरं वैशिष्ट्य हे आहे की समाज आजही विधवा महिलांच्या बाबतीमध्ये दुजाभाव करतो, तर ती प्रथा नाहीशी व्हावी यासाठी विधवा महिलांना सन्मान देण्यासाठी आज त्यांचाही या ठिकाणी साडी चोळी देऊन सन्मान करण्यात आला. प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे येत आहेत, तर ते आणखीन ही महिलांची चळवळ पुढे जावी. 8 मार्चला सावित्रीबाई फुले यांची पुण्यतिथी आहे. त्यानिमित्त 8 मार्चला जागतिक महिला दिन आहे. त्याही वेळेला गुरव समाज महिला मंडळाच्या वतीनं एक चांगला कार्यक्रम आयोजित केला जाईल. सातत्यानं समाजाचे कार्यक्रम घेऊन समाज संघटित करण्याचे आणि वेगवेगळे प्रश्न सोडवण्याचं काम या ठिकाणी या मंडळामार्फत होत असतं.
आपल्यासोबत आहे वाळूज महानगरवरून आलेल्या सुनंदाताई जाधव. ताई, काय सांगणार, कशा प्रकारे नियोजन होतं?
आजच्या ह्या गुरव समाजाच्या हळदी कुंकाचं नियोजन अतिशय उत्कृष्टपणे होतं. भरपूर महिलांची या ठिकाणी उपस्थिती होती आणि खरं तर या गुरव समाज महिला समाजाच्या ह्याचा हा जो कार्यक्रम होता, त्यांनी ह्या विधवा महिलांसाठी मान सन्मान देऊन त्यांचं जे आदरातिथ्य केलं ते एक छानपैकी एक प्रथा त्यांनी मोडून काढलेली आहे. मला त्याबद्दल खूप कौतुक करावंसं वाटतं त्यांचं. आणि अशा प्रकारे हा जो कार्यक्रम असतो यांचा या ठिकाणी दरवर्षी कार्यक्रम असतो. खूप छान त्यांचे उपक्रम असतात आणि त्यांचा प्रत्येक उपक्रम आहे हा एक आदर्श घेण्यासारखा आहे. खंडाळकर सरांसारखे एक प्रतिष्ठित सरांचं त्या ठिकाणी महिलांना छान मार्गदर्शन असतं. आणि या ठिकाणी गुरव समाजाचे जे महिला मंडळांनी जे आपलं हळदी कुंकाचा कार्यक्रम घेतला त्या ठिकाणी ह्या ज्या गुरव मॅडम असतील, पुजारी मॅडम आहे, यासारख्या महिलांनी खरोखरच पुढाकार घेऊन अतिशय छान त्यांनी त्या ठिकाणी नियोजन केलं आणि प्रत्येक महिलांना एक त्यांनी त्यांचा आदर्श घ्यावा आणि या ठिकाणी समाजामध्ये त्यांनी पुढे येऊन आपलं कर्तृत्व हे करावं असं मला या ठिकाणी वाटतं. प्रत्येक महिलांना त्यांनी अगदी प्रेरणादायी या ठिकाणी त्यांनी छान मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. महिलांनी समाजामध्ये कसं यावं, प्रत्येक समाजामध्ये नुसतं समाजासाठी काम न करता सर्व समाजासाठी हा गुरव समाज हा काम करत आहे आणि सर्व महिलांना प्राधान्य देऊन त्यांनी समाजामध्ये कसं पुढे यावं आणि पुढे येऊन स्वतःची जी एक आयडेंटिटी आहे, एक ओळख आहे, ती कशी निर्माण करावी, म्हणजे घरात न राहता कुटुंब सांभाळून असेल, समाज वगैरे सर्व सांभाळून त्यांनी या ठिकाणी पुढे येऊन आपलं कर्तृत्व करावं असं एक त्यांनी या ठिकाणी आदर्श देऊन सर्व महिलांना जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी गुरव समाजाचे खूप आभार मानते. खरंच हा कार्यक्रम खूप छान होता आणि सर्वांचे मी या ठिकाणी मनापासून आभार मानते.
बघू शकतात यांच्या पुढाकाराने आज कार्यक्रम संपन्न झाला आणि मोठ्या प्रमाणामध्ये आज वाळूज महानगरमधील महिलांना येऊन जो कार्यक्रम सक्सेस केला त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आज गुरवताई म्हणजे एक मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना आज ते सिद्ध करून दाखवलं, कारण त्या संगीत क्षेत्रात सुद्धा चांगलं काम करत आहे. आपल्यासोबत ताई काय सांगाल?
नमस्कार. आज जो हा इथं हळदी कुंकाचा कार्यक्रम घेण्यात आला तर एक सर्व समाजातच जसं आपण संक्रांत म्हटलं का तीळ आणि गुळ असतं. तीळ एक छोटासा असतो, गुळ एक थोडा मोठा खडा असतो, पण ते दोघांना जर एकत्र केलं तर तो तिळगुळाचा घट्ट लाडू बनतो. त्याप्रमाणे आम्ही म्हणजे आज माझी बजाजनगरची शाखा आहे आणि आमच्या वाळूजचे बंधू आहेत संजय आगाशे, पुन्हा खंडाळकर साहेब, आम्ही आमची जिल्ह्याची जी टीम आहे तर यांनी मिळून आम्ही म्हणजे ही शाखा नाही आहे, और संभाजीनगरमध्ये देखील आम्ही खूप मोठे कार्यक्रम घेतो हे संक्रांतीचे. आणि यामध्ये महिलांसाठी तर सांस्कृतिक कार्यक्रम असतातच, पण ज्या महिला समज काही दिवस म्हणजे नवऱ्यासोबत संसार करत असताना त्यांच्या डोक्यावरलं छत्र ज्यावेळेस जातं तर त्यांना लगेच समाजापासून काहीतरी अलिप्त ठेवलं जातं किंवा वेगळ्या भावना त्यांना दिल्या जातात, तर ते आम्ही तसं काही भेदभाव नाही ठेवला. फक्त कुंकापासून ते अलिप्त होतात, तर बाकी तर सुखापासून किंवा सगळे आनंद घेण्यापासून ते अलिप्त होऊ शकत नाहीत, अशी आम्ही आमच्या समाजाने धारणा ठेवलेली आहे. आणि ह्या अनुषंगाने आम्ही विधवा महिलांचा सत्कार केला आणि सर्वच म्हणजे एक गुरव समाजच महिला मंडळ आहे, पण त्यामध्ये आम्ही सर्व म्हणजे सर्व थरातील महिला आज इथं आल्या होत्या आणि खूप छान कार्यक्रम झाला. आमच्या टीमने देखील सगळ्यांनी मला खूप छान सहकार्य केलं. मीच काही सर्व काही नाही आहे, सगळे असल्याशिवाय मीही काही करू शकत नाही. यामध्ये माझी सुनबाई आहे, माझ्या मैत्रिणी आहेत, सुनंदाताई, संगीता आवटीताई, श्रद्धा चव्हाणताई, माझी बंधू सुरेखा वहिनी आणि मेन म्हणजे आमचे जिल्हा संभाजीनगर जिल्ह्याचे अध्यक्ष जे दैनिक लोकमतचे पत्रकार आहेत ससो खंडाळकर साहेब आणि आमची टीम यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाशिवाय किंवा सहकार्याशिवाय मी काहीही करू शकत नव्हते. त्यामुळे मी सगळ्यांना धन्यवाद देते आणि सगळ्यांचे आभार.
ताई हो, जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये आज सिटीमधून सुद्धा महिला आल्या होत्या आणि काय सांगा ते कशा प्रकारे महिलांना जो आनंद घेतला त्याबद्दल काय सांगा?
आज कमीत कमी आज 200-300 महिला हळदी कुंकाला जमा झालेल्या होत्या आणि वैशाली गुरव ह्या कंपल्सरी 33 वर्ष झाले आज आमचे कार्यक्रम राबवत आहात. तसेच आम्हाला खंडाळकर साहेब खूप साथ देतात. दरवर्षीप्रमाणे ते पण हळदी कुंकू ठेवतात. प्रत्येक शाखेच्या अध्यक्षा झालेल्या आहेत. त्या शाखेमध्ये आज तसं जशी संक्रांत झाली तशी हळदी कुंकाला एक एक तारीख दिलेली आहे. त्या तारखानिमित्त आम्ही हळदी कुंकू ठेवलेलं आहे. आता उद्याचे हळदी कुंकू पुंडलिक नगर गारखेडा परिसरात आहे, गल्ली नंबर 5मध्ये. त्या ठिकाणी मी सुवर्णा धानोरकर यांना आज आलेल्या सर्व महिलांना शुभेच्छा देते आणि असं तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
पात्र संभाजीनगर DP Wagh, super Maharashtra news channel. आलेल्या चव्हाणताई या शाल उखाणा घेत आहे, काय सांगा ताई?
हा मी उखाणा घेते. स्वामी समर्थ मंदिराला सोन्याचा कळस, विलासरावांचं नाव घेते गुरव समाजाच्या हळदी कुंकाच्या वेळेस. Thank you.
क्या बात है.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, विलासरावांचं नाव घेते. रामकृष्ण हरी.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.